माझ्या Siddhesh Prabhu हा आपला माझ्या आज गण गणपती पूजनाला बसलेला आहे. त्याचा विवाह करायचा आहे. लवकरात लवकर त्याचा विवाह घडून येऊन.
त्यांना सांगितलेलं माझ्याकडे इटालियन मार्बलचा बाथटब आहे म्हणून मॅकमध्ये असताना तो बाथटब दाखवतो मी तुला. हे आहे बांदिवड्यातलं पावणाई देवीचं मंदिर. चल चल. So today is day number twenty of my daily vlogging series आणि आज आहे आमच्या घरी पूजा. जोशी काका आता येणार आहेत पूजेसाठी. होय पूजा, दुपारी जेव की. सो जोशी काकांनी त्यांना मी सांगितलेलं मला शिरा आवडतो गरम गरम, तर त्यांनी माझ्यासाठी शिरा घेऊन आलेत, तो तो मी आता खाणार आहे ब्रेकफास्टसाठी. हा आहे गरम गरम शिरा.
हम्म.
आता नाही, आता घालता नाही तेव्हा करू.
अन्न खायचं अन्न.
चुका द्या.
परशु म्हणायचं, नाव आठवलं नाही तर.
आई प्रश्रय आधी किती वेळ समजतच नाही आता काय. आणलेले ना मागे आम्ही गणपती लग्नाच्या वेळात आणले दिन्याच्या.
चम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, हात धुवून टाक. गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्माय नमः. डोक्याला पिंजर लावून घे. ऋषिकेशाय नमः, पद्माय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षाय नमः, नारसिंह माता सहस्र ब्राह्मण वासमर्पये तस्य विद्या भवे सर्वा गणेश महागणपती स्तोत्रं संपूर्ण भूर्भुवः महागणपती नमः. धूपां या बाजूला राहून एक साष्टांग नमस्कार. या वास चल.
घराला घाला काका.
हा मग जेवण झाल्यावर.
हा जेवण नको आधीच.
हा जा जा ये. हा हे नको, जेवण झाल्यावर. हो तुम्ही गंधफूल घालून घ्या बाकीच्या घरातल्या सगळ्यांनी. होय हळदी होय.
नमस्कार.
गणेश पूजा सगळे फुलं आहेत ती बघा.
अरे निमित्तचं काम फेवरेट, प्रसाद वाटणे आणि अर्धा आपण खाणे.
काम अर्ध खाय अर्ध खायचं की अर्ध
एक और रीजन जिसकी वजह से ये डिप्लॉयमेंट बहुत बढ़ा दी गई है, असल में दो हज़ार बीस में एल ए सी पे जो चाइना के साथ हमारी सीमा है, वहां पर जब गलवान घाटी में क्लैशेस हुए थे, उसके बाद क्या हुआ था, बहुत सारी जो हमारी सेना थी उसको वहां पे शिफ्ट कर दिया गया था।
ओ thank you. झाली पूजा? तुला अजून हवंय? जास्त गोड आहे ते.
हमने इसको लेकर काफी।
त्यांना आणलेलं काल त्या मित्रांच्या. ए पप्पांक दिला
हो ना.
हे घ्या बसात.
नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि सर्वोपचारार्थे शेषोपचारार्थे नमस्कारार्थे नमस्करोमि. नाही, तुझी एवढं सुरुवात केली हरकत नाही, काय प्रॉब्लेम नाही.
अनकम्फर्टेबल होत आहे.
हां, पटकन.
आणि हे बघा प्रश्रय, हे आहेत मलखांब एक्सपर्ट बांदिवडे गावातले जुने खिलाडी, असे प्रो आहेत ना, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी जुने.
आणि कधी थांबजवळ जुने खिलाडी आहे. होती पहिली आधी.
आज किती उशीर पेट नाही तर ह्या बंद झाला.
अरे नाही आमचा एका विचार आमचा.
घेतलं सगळा आणि नशीब आम्ही ती पिशवी आणली प्लॅस्टिकची, म्हणून आम्ही चान्स करून आता आम्ही फसतो.
हो,
आणि मग
काय करू शकणार नाही.
मग काय केला जेवण.
खय साफ खय केलास कोंबडो बिमडे?
काय साप कोंबडो पुढे ते काय ह्या काढले की झाला.
थंयच
त्या अमल्यांनी त्या राजनाने ह्या केल्या. आपण ती सापबीप काय करणार नाही. बाकी सगळ्यात मग ह्यांनी पाणी बिणी आणल्यावर हे बसले.
हम्म.
कांदो बिंदो अमोलान तो असं कापलेले झाला. एक वाजता इलो वरसून भारीच झाला, एक नंबर.
म्हणजे हा
थंय जाऊ जाऊ लाईट होती, थंय गेलो चावी मिळत नव्हती पाहून तर
हा चावी चावीसाठीच फोन केलास ना.
मग.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो गावदेव पावणाई माते भगवती माते रघुनाथ माझ्या विठ्ठलाच्या माते. प्रतिवर्षाप्रमाणे ह्या प्रभू कुटुंबियांनी आपलं माझ्या ब्राह्मण भोजन दरवर्षी करतात. आज घराचा वर्धापन दिन आहे, त्या दिवशी माझ्या ब्राह्मण भोजन केलेलं आहे. महागणपती पूजन करून पाच नैवेद्य काढलेले आहेत, ते मान्य करून घ्या. काय चूक अपराध झाले असेल तर क्षमा करा. त्यांच्या कुटुंबातली माणसं जो काय धंदा उद्योग करतात त्यात त्यांना शरास सवाशेर द्या. इच्छित मनोकामना त्यांच्या असतील त्या परिपूर्ण करा. कुटुंबाच्या मागे क्लेश पीडा काय असतील तर त्या दूर करा. त्याचप्रमाणे माझ्या Siddhesh Prabhu हा आपला माझ्या आज गण गणपती पूजनाला बसलेला आहे, त्याचा विवाह करायचा आहे. लवकरात लवकर त्याचा विवाह घडून येऊन दोनाचे चार हात होऊन देत अशासाठी तुझ्याजवळ सांगणं करतो. त्या सांगण्याला मान दे आणि चांगल्या प्रकारे आपलं लवकरात लवकर दोनाचे चार हात करून इच्छित मनोकामना पूर्ण करून सर्वोपरी कुटुंबावरती कृपादृष्टी ठेवून सर्वतोपरी आनंदी आनंद कर. नारळात नंतर फोडून जेवणात वापरा तो नारळ. भावे शाश्वते सहस्रकोटी आयुष्यमान भव दीर्घायुष्य.
प्रश्रय दादा स्वतःहून काम करतायत,
त्याच्या आईला पण पाठव, त्यांना वाटेल.
घरी तर काय काम करत नाही, बाहेर जाऊनच काम करतो. गणपतीला कसा परफॉर्म करशील ते आता दिसेल आम्हाला.
पाणी होत पाणी होत. चला ए बस सिद्धू, तो काय तिथं वाढलेला मयाचा पण वाढलेला आहे ना.
काय गं?
हो या काय.
काय?
स्वतःच्या घरी पण एवढं काम केलं नसेल प्रश्रयने, माझ्या घरी कामाला लावलं याला. हा
नसलो म्हणजे आता वीस वर्षापूर्वी, दहा पंधरा वर्षापूर्वीचा तरी तुझ्या गणपतीत भजन सांगलंस, इडी बंडल आहे, पान सुपारी या कंपल्सरी ठेयच.
हा
आता कोण ठेवीत नाही.
ताट ताट ठेवचाच लागता रेडी.
हा तो खाऊन देत वडणारे दोन जरी सिगरेटी वड इडी वडणारे असले तरी आता कोण नाहीच, आणि व असतले तरी प्रत्येकाचा फुकणा आपला तयार असताला.
हा
म्हणजे प्रत्येक भजन हा इडी वडणारे ही नाहीच, पान खाणार कोण आता आणि ताटव कोण नाही प्रत्येकाकडे.
पद्धत बंद झाली पण ती. ताट ताट आता कोणाकडे बघ गावात चुनवटी. प्रश्रयला टूर देतोय मी आमच्या बागेची आणि त्याला तो ज्या धबधब्यात चप्पल वाहून गेलेला तो धबधबा पण दाखवतोय. पाणी जास्त नसेल प्रश्रया, बट तुला ते सगळं बघायला मिळेल. हे बघ इथे हळद लावली आहे.
कोण लावलं याच्याकडे?
हा आहे तो फेमस धबधबा जरा.
ही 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 आहे ना ती लागवड
हे हे ते काळी मिरीची
काय
हे बघ असे येतात तिकडे लाईन मध्ये लावले आहेत. त्याला ठिबक सिंचन आहे इकडे आणि मग त्याच्यावरतीच हे सोडलेत काळी मिरी. तिकडे तिकडे हे आहे नर्सरी आहे.
किती एवढा आहे अजून
ही सगळी अशी काळी मिरी सागांवरती लागवड केलेली आहे. बघ गडगा हा शब्द माहिती आहे का? गडगा.
गडगा नाही रे.
ते बघ गुरुजी पण आले. बरं झालं आलात. गडग्याची टूर देतो त्याला. सो गडगा म्हणजे कंपाऊंड. हे अशी भिंत असते ना कंपाऊंडची, याला मालवणी भाषेत गडगा म्हणतात.
हा हा
सो गडगा हे आहे गडगा.
जाता नाही इकडून हळू जावा पण हा, हळू जा ये.
हळू जा, पाय लावून लावून जा.
सावकाश.
लवकर सांगितलंस तुझ्या.
हे बघ गझिबो बघ, बट सध्या आता इनॅक्टिव्ह आहे. इनॅक्टिव्ह ॲज इन,
कधी ऍक्टिव्ह होणार? येतो मी मित्रांना घेऊन.
अरे इकडे मस्त आहे सोय.
दाखव आतमध्ये बघता येईल काय?
हो हळू अलगद आहे फक्त, हळूहळू. हा
अरे पडलं ना. पडलं. काय नाही काय नाही.
काय नाही काय नाही, माका सांगता पडलाच काय. इथे सगळी भात शेती करायचो आम्ही आधी, पण आता आम्ही इकडे सुपाऱ्या लावून टाकलायत. केळी आहेत इथे, माड आहेत खाली.
पर्यटन चांगलं मिळतं तुमचं.
म्हणजे आम्ही लहानपणापासून इकडे हे माड आहेत. एकदा तुला तो जोक आठवतोय का? ओमकार गुडेकर होता सॅम आणि कौस्तुभ आणि हा होता निखिल, त्यांना सांगितलेलं माझ्याकडे इटालियन मार्बलचा बाथटब आहे म्हणून मॅकमध्ये असताना.
हा हा हा.
तो बाथटब दाखवतो मी तुला. तो बाथटब आहे
ही अरे हे सगळं पायाचीच जागा आहे तुझ्या.
हा हा आहे तो इटालियन मार्बलचा बाथटब. विहीर,
तिकडे
मुंगूस मुंगूस
कुठे
ते बघ, ते बघ, ते गेट दिसतोय, गेटच्या तोंडाला
कुठे? अरे हा, ते मध्ये झाड होतं.
हळूच चाललंय बघ. हे जोशी काकांचं घर हल्लीच त्यांनी नवीन बांधलंय. त्यांचं जुनं घर होतं. जुनं घर पण खूप चांगलं होतं रे, एकदम मस्त कोकणातलं टिपिकल कोकणातलं घर ना तसं. त्यांनी घराचा अर्धा पार्ट ठेवलाय तसाच तसा प्रिझर्व करायला. तो त्याचा व्हिडिओ मला बनवायचा आहे. हा आहे जोशी काकांचा बंगला, नवीनच बांधलेला. आणि इथून हे त्यांचं जुनं घर. जुना घराचा थोडा पार्ट त्यांनी ठेवलाय प्रिझर्व करून, जुन्या आठवणी. त्याचा व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. हे आमचं ग्रामदैवत, आता जाणार आहोत ना बांदिवडे गावचं ग्रामदैवत,
पण अरे मला हे
ते आहे मंदिर पावणे देवी. सो इथून आपल्याकडून डायरेक्ट जायचा हे आहे ना, तो असा फिरून जायचा आहे. मधलाच बघून या खाली प्रश्रय पडलं बिडलास तर मला नाही माहिती.
इथून हळू ये प्रश्रय. हे आहे बांदिवड्यातलं पावणाई देवीचं मंदिर. इकडे महिला वर्ग तरबा काढतायत. त्या मंदिरातून या मंदिरात येईपर्यंत आला पाऊस मोठ्याने. हे देवतरंग आहेत प्रश्रय, हे देवतरंग आहेत. हे नेसव असे नेसवले जातात आणि काही सोहळे असतात ना, म्हणजे गोंधळ झाला. कौलारू हा फॅक्टर मला जास्त आवडतो, त्याच्यामुळे असं सिम्पल आणि प्रसन्न वाटतं. हेच आता एक I think one of the मंदिर. अजून तिकडे लक्ष्मेश्वराचं पण आहे, ते पण जुनं आहे, ते त्याचं रिनोव्हेशन करायचं आहे, ते पण असं कौलारू आहे. तिकडे मला बसलेत प्रश्रय शेठ.
वाळ कुठे वाळ?
होतो का यो बाळ. चल परत अजून आता पाऊस येऊचो नाही.
आता नाही येणार ते एवढा बरं.
तुका आता मालवणी बोला गोया
थोडी थोडी येते.
थोडी थोडी येता.
येत.
प्रश्रय जायसर मालवणी शिकान जातलो अशी गॅरंटी देते मी. काय बोलतोस?
काही सावंतवाडी.
हां
आई सावंतवाडीचो.
जी
ती हो. तिच्या घरी
त्यांचा त्यांचा भारी असता कोकणी मिक्स, मध्ये मध्ये कोकणी शब्द असतात सावंतवाडीवाल्यांचे.
त्यांच्या
बघितलं माझ्या बांद्याचे बिंद्याचे आहेत ना ओळखीचे लोक, होय मरे होय मरे करतात.
त्यांच्या घरी बोलतात सगळे. हा साईडचे तर ते कोकणी बोलतात.
कोकणी भाषा एक मला खूप आवडते, शिकायची आहे. कोकणातल्या ब्राह्मण भोजनाचं जेवण असतं ना, ते मी कधीच कमी जेवूच शकत नाही मी त्या दिवशी. बटाट्याची हिरवी भाजी, वरण भात, वाटाण्याची उसळ आणि सोजी. हा हा हा, आई शपथ गेला प्रश्न.
मला अजून आठवतं ती ती काय तो रस्ता कोणता आहे?
तिथे दुसरी वाडी आहे एक,
म्हणजे गायला असं म्हणतात की गो गर्ल गाय की
प्रश्रय अँड his पीजेस.
या रूमचं.
ते येऊन झाडं खाते. चल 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 गोठ्यात चल, चल गोठ्यात चल, अरे चल, हिक. ये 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 इकडे ये, चल वरती वरती चल, ये ये ये, चल चल, ते काय खाता, चल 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 गोट्यात चल, चल गोट्यात चल लवकर, चल, चल वर, चल वर चल. बिलकुल ऐकत नाही माझं. चल ती बा ऐकता काय बा, चल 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 वरती चल. ते खाऊ नको, ते खाऊ नको, नको खाऊ ते, नको खाऊ, नको खाऊस ते. चल चल गोट्यात चल. अंधार झालाय, तुला समजत नाही, ऐकतच नाही ते मला. चल सरळ गोट्यात चल. वाजलेत संध्याकाळचे सात आणि आता प्रश्रय बोलतोय लगेच कुठेतरी फिरून येऊ यायचं का, तर मी आता विचार करतो त्याला कुठे नेऊ.